तर काश्मीरमध्ये अडकलेले पर्यटक मुंबईत परतलेत. हल्ल्यानंतर पर्यटकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. परतल्यानंतर त्यांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. काश्मीरमध्ये अडकलेले या पर्यटकांना मुंबईत सुखरूप आणण्यात तपास यंत्रणांना आणि सुरक्षा यंत्रणांना यश आलंय. अनेक पर्यटक हे मुंबईत येऊन पोहोचलेत.
तिथे लोक खूप घाबरलेले आहेत. आमच्यासारखे सगळेजण एअरपोर्टवर येऊन सगळे सुरक्षित महसूस करतायत तिथे, कारण आता सगळ्यांना बाहेर कुठे हॉटेलमध्ये जरी थांबायचं म्हटलं तरी सगळ्यांना खूप भीती वाटते की कोणाच्या रिस्कवर थांबायचं असं वाटतं. त्याच्यात जो तो येतो तो सगळे एअरपोर्टवरतीच येते, कारण जम्मूचा रस्ता अजूनही सुरू झालेला नसल्यामुळे सगळे एअरपोर्टचाच रस्ता धरतात. आणि
पण ज्यावेळी दहशतवादी हल्ला झाला त्यावेळेस तुम्ही त्या ठिकाणी होते.
आम्ही तिथे होतो, पण आम्ही बाहेर नव्हतो, आम्ही हॉटेलमध्ये होतो. त्याच्यानंतर आम्ही बाहेर पडण्याची रिस्कच घेतली नाही अजिबात.
जम्मू काश्मीरमध्ये जो आतंकवादी हल्ला झालेला आहे त्यानंतर आपण बघतो पर्यटक हे मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत. आपल्यासोबत पर्यटक आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. सर, आपण कधी गेलेला होता जम्मू काश्मीरला आणि तिकडची आता परिस्थिती कशी आहे?
आम्ही एकवीसला इकडनं गेलो. आम्ही एकवीसला तिकडे डायरेक्ट श्रीनगरवरनं पेहलगामला गेलो, तिकडे राहिलो. बावीसला आम्ही जिकडे जो इन्सिडंट झाला, ओ अपर पेहलगाम म्हणतात आणि मिनी स्वित्झर्लंड, आणि तिकडे दोन आहेत, एक मिनी स्वित्झर्लंड आहे आणि ह्या साईडला दुसरं पे पेडर का लीडर पार्क म्हणून आहेत. आम्ही त्या साईडला घोड्याने गेलो, आम्ही त्या साईडला गेलो नाही. मग तिकडनं आम्ही वरती चंदनवाडीला गेलो आणि चंदनवाडीला आम्हाला कळण्यात आलं सव्वा चार वाजता, हा स- साधारण सव्वा दोन अडीचला झालं हे. आणि ते पूर्ण जंगल आणि म्हणजे वरती हाय हाय हिल आहे ते. <clears throat>
त्या ठिकाणची आता परिस्थिती कशी आहे?
तिकडे एकदम शांत आहे, काय तसं काही नाही. त्या लोकांना सगळे मिलिटरी कंट्रोल आले, फटाफट कंट्रोल घेतलं, सगळे चेकपोस्ट त्यांनी ब्लॉक केलेत, सगळ्या गाड्या चेक करून सोडतायत. टुरिस्टला काही त्रास नाही तिकडे, काहीच नाही. पण जे अफेक्ट झाले त्यांना डेफिनेटली आहे, पण जे बाकीचे जे आहेत, मी फक्त एवढंच त्यांना जे गेले त्यांच्या सगळ्या फॅमिलीना आम्ही श्रद्धांजली देऊ शकतो, अजून काही करू शकतो.
सरकार सरकारकडनं काय हे करता अपेक्षा?
सरकार सक्षम आहे आपली, ते नक्की विचार करून काय करणार, ते अगदी व्यवस्थित करणार. आम्हाला मोदी आणि शहावरती, मोदी साहेबांचा आणि शहा साहेबांवरती प्रचंड विश्वास आहे, करणार ते.
त्यांना शिक्षा झाली पाहिजे.
Of course, definitely. ते गेले त्यांचा काय गुन्हा आहे?
व्हिडिओ जर्नलिस्ट इम्तियाजसह मनोज जायकर, Jai Maharashtra News, मुंबई. जम्मू काश्मीरमध्ये जी घटना घडली ती अत्यंत वाईट होती आणि आपल्याबरोबर आता आपण भेटत शिवसेनेचे नेते मुरजी पटेल आहेत, आपण त्यांच्याशीच बोलूया. मंगळवारची जी घटना घडली ती अत्यंत वाईट होती आणि Eknath Shinde यांच्याकडनं विमानाकडून पर्यटकांना हे मुंबईमध्ये आणण्यात आलेलं आहे. काय सांगाल त्याबद्दल?
बघा, घटना अत्यंत अत्यंत निंदाजनक आहे आणि आमचे नेते माननीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब दोन दिवसापासून ठाण मांडून श्रीनगरला बसले आहेत. महाराष्ट्रातील जवळजवळ पाचशेच्या वर पर्यटक हा तिकडे अकडे अटकले होते. आतापर्यंत चार विमान आलेली आहेत, रात्रीपर्यंत अजून तीन विमान येणार आहेत आणि शेवटचा माणूस जोपर्यंत महाराष्ट्र परत येणार नाही तोपर्यंत साहेब तिथेच थांबणार आहे. शेवटच्या माणसाबरोबर साहेब स्वतः परत येणार आहेत.
मुंबई जे पर्यटक अ, श- जम्मू काश्मीरमध्ये होते त्यांनी ते मुंबईमध्ये दाखल झाले, तुम्ही त्यांना आणण्यासाठी आत गेलेला होता, तेव्हा त्यांची भावना काय होती?
बघा, अत्यंत घाबरलेले लोक आहेत, खास करून महिला. एकदम बोलता बोलताना त्यांचे आशू अनावर जात होते आणि त्यांनी जवळून हा सगळं बघितलेलं आहे, जवळून पाहिलेले आहेत, ते घाबरलेले आहेत. त्यांना ते बोले आम्हाला जर लवकर घरी जाऊ द्या, आमचे घरचे वाट बघत होते, घरच्या फोनवर त्यांना फोन करत होते, पण देवाची कृपाने ते एवढे सुखरूप परत आलेत. ते सगळं आभार मानत होते माननीय एकनाथराव शिंदे साहेबांच्या की त्यांनी आम्हाला प्लेनने इकडे पाठवले. आणि मी विमान कंपनीचा निषेध करतो. आता एवढं भाव वाढवले ऐंशी हजार नव्वद, ते गरीब लोकांना कसं पडवणार? म्हणून हा सगळं आता माणुसकीच्या नात्याने आपण सगळ्यांनी एक मिळून हे जे दुःखी आहे, ज्यांना प्रॉब्लेम झाला त्यांना मदत केली पाहिजे.
पण यावरती नरेश म्हस्के यांनी देखील म्हण यावरती आपण भेटत तर आता अजून विमानसेवा काहीतरी येणार आहे, ते ते किती येणार आहेत?
अजून चार विमान आज रात्री उद्या सकाळीपर्यंत इथे उतरणार आहे. आता दोन विमान टी टूला आता लँडिंग होणार आहेत आणि लवकर मला वाटतं क-, उद्या दुपारपर्यंत सर्व पर्यटक महाराष्ट्रात परततील.
सरकारकडनं काय ॲक्शन घेण्यात येणार आहे जे अति अतिरेक्यांकडनं?
आता ते वरच्या लेवलवर आहेत, ते करतायत.
व्हिडिओ जर्नलिस्ट इम्तियाजसह मनोज जायकर, Jai Maharashtra News, मुंबई.